चारला मल्हार जाधव अटीत, पाचला नाथसाहेब प्रसन्न अभिजित शेठ मेमाणे प्रशांत शेठ मेमाणे थेरगाव, सहाला कुमारी गुरुजा तेजदादा मनकर आई काळूबाई प्रसन्न आणि सातला विशाल शेठ कांदणे शंतनू गोळे रावण्या फॅन्स क्लब मुळशी. हा या मैदानातील सोळा सुटण्यासाठी सज्ज. सुटला सोळा सुटला सोळा मध्ये या ठिकाणी एक बाद झाला. बाकीच्या गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. सुंदर अशा वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला पैलवान प्रतिष्ठान बोरशहर आयोजित एक आदत एक बैलाचं मैदान. लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला पांढानं टाप टाकला आणि निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक सोळा मध्ये गट क्रमांक सोळाचा निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पलीकडे नाथसाहेब प्रसन्न अभिजित शेठ मेमाणे प्रशांत शेठ मेमाणे थेरगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या पांढरा ड्रायव्हर भोगावकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली थेरगावकरांची, सुंदर गाडी आणली पांढरा ड्रायव्हर भोगावकरांनी, गाडी सेमीला पात्र. घ्या.